तुम्ही बघत असाल माझ्या बाजूला खऱ्या अर्थानं सध्या लोकसभा नगर दक्षिणमध्ये जी चर्चा सुरू आहे आणि हे एक नवं गणित, एक नवं नाव पुढे आले ते म्हणजेच राणीताई लंके यांचं आणि राणीताईंसोबतच आपण बातचीत करणार आहोत. ताई, जामखेडमध्ये तुम्ही स्पष्टपणे सांगितलं की तुतारी वाजणार आणि ही लंके कुटुंबातूनच वाजणार आहे, तर कशी तयारी झाली आणि कधी हे अधिकृतरित्या जनतेसमोर येणार आहे की नेमकी कोणाच्या हाती तुतारी असणार आहे, काय त्याबद्दलची माहिती आहे?
एक जवळजवळ एक 10 वर्षापासून संपूर्ण एक मतदारसंघात फिरते. म्हणजे आधी एक 7 ते 8 वर्ष का आधी फक्त मी नगर पारनेर मतदारसंघात फिरले, तेव्हा मी एक चांगलं असं एक महिला सक्षमीकरण केलं. त्यानंतर अजून आमचा एक उत्साह या ठिकाणी वाढला का नगर दक्षिणमध्ये पण आपण जनसामान्य माणसांचे कामं करायचे. त्या निमित्ताने मी एक नगर दक्षिणमध्ये सुद्धा एक 1-1.5 वर्षापासून फिरते. तर लोकांचा अतिशय उत्स्फूर्तपणे त्या ठिकाणी त्यांचा एक आग्रह होता का तुम्ही लोकसभा लढवावी म्हणून. तर मग त्या अतिशय उत्स्फूर्तपणे नागरिकांचा त्या ठिकाणी आम्हाला एक उत्साह पाहायला भेटला आणि त्या निमित्ताने आणखीन आम्ही मग जास्तच कामाला जोर लावला आणि जनमानसांचे आम्ही कामं करायला लागलो. मग ते हेतूने त्या लोकांच्या का आग्रह झाला का तुम्ही सुद्धा एक लोकसभा लढवावी म्हणून. त्यामुळे आत्ताच मी काही नवीन फिरायला लागलेलं नाही, बऱ्याच वर्षापासून मी संपूर्ण मतदारसंघात फिरते.
तुमचं मतदारसंघाचा अभ्यास पण चांगला होत असेल, कारण तुम्ही म्हणताय की मी 10 वर्षापासून ग्राउंडला फिरत आहे. तर काय वाटतं, तुतारी कधी हाती घेणार आहात आणि कधी प्रचाराचा नारळ फोडून सुरुवात होणार आहे की आणखी काही वेगळं गणित आहे? जसं की आतापर्यंत निलेश लंके हे उमेदवार असतील आतापर्यंत अशी माहिती होती, मात्र अचानकच राणीताई लंके यांचं नाव पुढे आलेलं आहे. नेमकं पुढच्या घरात काय घडू शकतंय?
अजून वरिष्ठ नेत्यांसम बरोबर आमचं चर्चा चालू आहे का नक्की दोघांपैकी कोण उमेदवार ठरेल ते अजून काय आम्ही ठरवलं नाही, पण आता लवकरच कळेल का कोण उमेदवार आहे आम्ही दोघांपैकी, पण तो तरी नक्की वाजवणार आहे आम्ही दोघांपैकी.
काय वाटतं कसा विजय होईल? इतका उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता, बरेच मोठे मोठे कार्यक्रम झालेले आहेत, तुम्ही सातत्यानं मतदारसंघात फिरताय, अगदी पाथर्डी भाग असेल, काल जामखेडला होतात. कसं वाटतंय की एकीकडे घराणेशाही आहे विखे पाटलांची आणि दुसरीकडे एक सर्वसामान्यांचा नेता, त्यांच्यासोबत तुम्हीही काम करतायत, जवळून पाहताय हा सगळा प्रवास, काय वाटतं मतदार राजा काय करेल याच्यामध्ये?
अतिशय चांगला मतदारांचा उत्साह आहे आणि आग्रह आहे, कारण तुमचे काम अतिशय चांगले आहे आणि एक सर्वसाधारण कुटुंबातील तुम्ही दोघं पण आहात आणि त्या हेतूने ते आम्हाला म्हणतात का तुम्ही लोकसभा लढवावी आणि अतिशय संपूर्ण मतदारसंघात प्रत्येक तालुक्यात प्रत्येक गावागावात आम्ही त्या ठिकाणी सर्वांच्या सुखदुःखात असतो. तर हेतून आम्हाला का लोकांचा आग्रह आहे का तुम्ही लोकसभा लढवावी आणि अतिशय चांगला असा उत्स्फूर्तपणे आम्हाला प्रतिसाद प्रत्येक तालुक्यात मतदारसंघात भेटतो आणि बरेचसे कार्यक्रम आम्ही घेतले. आता शिवस्वराज्य यात्रा काढली होती मी, शिवरायांचे विचार कसे घराघरात पोहोचतील हे हेतून आम्ही ती शिवस्वराज यात्रा काढली होती. त्या शिवस्वराज यात्रेतसुद्धा मला अतिशय चांगला असा प्रतिसाद त्या ठिकाणी प्रत्येक तालुक्यात भेटला. त्यानंतर आम्ही एक आता शिवपुत्र संभाजीचं महानाट्य, त्यामध्ये सुद्धा 4 दिवसाचे महानाट्य होतं आणि जवळजवळ 4 दिवसात 5 लाख लोकांनी हा कार्यक्रम पाहिला आणि अतिशय चांगला असा त्या ठिकाणी सुद्धा आम्हाला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद जनसामान्याचा नागरिकांचा भेटला. आताच आपण शिवपुत्र संभाजीचं महानाट्य आम्ही त्या ठिकाणी ठेवलं होतं. प्रत्येक 4 दिवसाचं ते महानाट्य होतं आणि प्रत्येक दिवस जवळजवळ 1 लाखाच्या पुढे त्या ठिकाणी गर्दी पाहायला मिळायची. इतकी गर्दी होती का त्यामध्ये त्या खुर्च्या बसायला म्हणजे जागा पुरत नव्हती. तर बऱ्याचशा जणांनी बाहेर उभं राहून स्क्रीनवर महानाट्य पाहिलं. जवळ 4 दिवसाच होता आणि 4 दिवसात जवळजवळ 5 लाख लोकांच्या पुढे हा कार्यक्रम पाहिला.
आणि याच महानाट्याच्या दरम्यान खासदार अमोल कोल्हे यांनी पहिला संकेत दिला होता तुतारीचा, हे देखील सगळ्यांनी जवळून पाहिलेलं आहे. तुमचं नाव आता पुढे येत आहे नगर दक्षिणसाठीचं, तर महिला वर्गाचा कसा प्रतिसाद मिळतोय? काय फोन कॉल्स यायला वगैरे सुरुवात झाली आहे का? काय म्हणतायत महिला वर्ग, कशा पाठीशी उभे आहेत? कारण एक महिला नेतृत्व, एक महिला खासदार म्हणून तुम्ही पुढे येणार आहात, तर काय वाटतंय?
तर महिला अतिशय उत्स्फूर्तपणे महिलांचा मला एक आता पाहायला भेटतोय का आनंद त्यांचा. कालच मला एक पाथर्डीतून फोन आला होता. महिला एक आमच्या कार्यकर्त्याच्या शेतात काम करत होत्या आणि त्या म्हणल्या आम्ही ताई आपल्या तालुक्यात यायचे तर आम्हाला एक तर आनंद झाला आणि एक महिला खासदार व्हायची म्हणल्यावर आम्हाला जास्तच आनंद आहे, कारण त्या खासदार झाल्या तर आम्ही खासदार झालो असं आम्हाला वाटेल, कारण आमच्या अजून प्रश्न मार्गी लागतील, महिला सक्षमीकरण होईल. तर महिलांना अतिशय एक आनंद आहे महिला खासदार होईल म्हणून. तर मला महिलांचे प्रत्येक तालुक्यातून फोन यायला लागले आहेत का, तर ताई तुम्हीच लोकसभा लढवावी अशी आमची इच्छा आहे, तर तुम्ही आमच्या नवीनच तालुक्यात येणार तर आम्हाला खूप आनंद झाला.
नक्कीच येणारा काळ ठरवेल आता पुढे काय होणार आहेत घडामोडी. मात्र आता राणीताई लंके यांचं नाव चांगलं चर्चेत आहे. नगर दक्षिण लोकसभेसाठी अधिकृत उमेदवारी कधी जाहीर होती आणि ही तुतारी कधी वाजत आहे याकडे सगळ्यांचं लक्ष. मात्र पुढच्या अपडेटसाठी तुम्ही पाहत राहा.